हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आजची सुरुवात मस्त श्री आणि छकुलीच्या नाश्त्यापासून झाली. त्यांचा नाश्ता झाल्यानंतर आमच्या नाश्त्याची आणि जेवणाची तयारी करायला घेतले. आज जेवणामध्ये मस्त अशी पापलेट फ्राय आणि पापलेटचं कालवण केलं होतं. छानपैकी असं जेवणाचा आस्वाद घेतला. दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्हाला दुपारी बाहेर जायचं होतं. छकुली झोपली होती म्हणून आम्ही श्रीला घेऊन जाणार होतो. श्री आणि छकुलीला बऱ्याचशा गोष्टी आता हळूहळू समजायला लागल्यात. त्यांना असं कळतं की आता आम्ही बाहेर चाललो आहे, म्हणून तो खूप खुश होता. घरी मी दिसले नाही म्हणून छकुलीने रडून धिंगाणा घातला होता, म्हणून आम्हाला अर्धं काम करूनच परत यावं लागलं. संध्याकाळी तेजसदादा आमच्यासोबत खेळायला आला होता. आम्ही त्याच्यासोबत खूप मस्ती करत होतो. दोघे पण दादासोबत खेळत होते म्हणून मम्मीसोबत बोलता बोलता चहा ठेवला. संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर कोथिंबीर निवडायला घेतली, पण श्री आबांना सांगत होता की आबा मी तुम्हाला हेल्प करतो, मी चांगल्या कोथिंबीर साईडला केल्यात आणि तुम्ही हे निवडा, असं त्याचं म्हणणं होतं. कोथिंबीर आबांसोबत निवडून झाल्यानंतर आईला त्याला भांडी लावायला मदत करायची होती. आज घराच्या सगळ्या कामामध्ये मी सगळ्यांना प्रत्येकाला मदत करणार असं श्रीने ठरवलं होतं, म्हणून तो एक एक भांडं जाळीमधून काढून माझ्या हातामध्ये देत होता. तू जास्त वाकू नको असं त्याचं म्हणणं होतं. फायनली आम्ही दोघांनी मिळून भांडी लावली. त्याच्यानंतर किचन सगळं आवरलं आणि आजचा दिवस इथे संपवला. चलो तो फिर बाय.